नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराज आज तुम्हाला म्हणत आहेत की बाळांनो, तुम्ही जेव्हा सकाळी उठतात तेव्हा तुम्ही खरंच प्रसन्न असतात का? येणारा प्रत्येक दिवस तुमच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी घेऊन येणारा आहे का? कारण आजचे जग हे खूप धावपळीचं जग आहे. इथे कोणासाठीच कोणाला वेळ नाही. भले तुम्ही कितीही मोठ्या संकटात आहात, इथे प्रत्येकजण आपल्या सोयीनुसार त्यांच्या वर्तनात गुंतलेला आहे. पण आपल्या जीवनात आनंद, उत्साह, प्रेम आणि शांती मिळवायची असेल तर त्याची एकच गुरुकिल्ली आहे, ती म्हणजे अध्यात्म आणि अध्यात्मातली शांती, योग आणि तुमच्या मनाला झालेला तुमच्या स्वामी नामस्मरणाचा प्रसार. आणि स्वामी नामस्मरणात तुम्ही गुंतलात तर अध्यात्म हा तुम्हाला तिथेच मिळतो. कारण हे जग, जगातील लोक इतकी कुष्ठित झाली आहेत की कोणाची प्रगती पाहणं हे त्यांना शक्य होत नाही. कोणाच्या घरात यश येणे हे त्यांना पचत नाही. जर तुम्हाला जीवनात आनंदी राहायचं असेल तर सर्वात प्रथम तुमच्या मनाला सकारात्मक बनवा. तुमच्या मनावर लागलेली नकारात्मकतेची, नकारात्मक दृष्टिकोनाची धूळ झटकून टाका. कारण इथे कोणच कोणासाठी थांबलेला नाही आणि इथेच कोणाला शेवटपर्यंत कोणाची साथ किंवा दुश्मनी मिळणार नाही. त्यामुळे सत्य ओळखून घ्या, इतरांवर प्रेम करायला शिका, इतरांच्या सुख आणि दुःखामध्ये स्वतःला सामील करून घ्या. कारण जेव्हा कधी एखादा व्यक्ती आपला दुश्मन आहे किंवा मित्र आहे, बाजू कोणतीही असो, जेव्हा आपल्यापेक्षा सरस बनत असतो तेव्हा आपण त्याला मागे कसे खेचता येईल याचा प्रयत्न हा नक्कीच करत असतो. तुम्ही कितीही अध्यात्मात असाल, कितीही चांगल्या सेवेत वर्तनात असाल, पण तुमच्यापेक्षा व्यक्ती जर तुम्हाला कमतरता दाखवत असेल तर तुमचे मन चलबिचल होते. तुमच्याच मनामध्ये हा एकच भाव येतो की त्याला त्याची भावना आणि त्याची वृत्ती, त्याची जागा मी कशी दाखवणार, त्यापेक्षा मी श्रेष्ठ कसा हो, यामध्ये गुंतलेले असतात. यामुळे निर्माण होते ती ईर्ष्या, इतरांबद्दलची तुमच्या मनात असणाऱ्या भेदभावाची शक्ती तुमच्या मनातला माणूस मारून टाकते. आणि जेव्हा कधी तुमच्या मनामध्ये असणारा माणूस मरून जातो तेव्हा तुम्ही कितीही अध्यात्मात गुंतून राहा, कितीही चांगल्या संस्थेत शिक्षण घ्या, तुम्ही कधीच माणूस बनू शकणार नाही. जर तुम्हाला आनंदी जीवन जगायचे असेल तर तुमची दृष्टी सकारात्मक करा.
जीवनात कितीही संकट आली, कितीही वाईट व्यक्ती आली तरीही त्यांना उत्तरं देत बसण्यापेक्षा स्वतःच्या मनाची वृत्ती ही सकारात्मक ठेवा. प्रत्येक गोष्टीकडे पाहण्याचा दृष्टिकोन जर तुमचा सकारात्मक असेल तर तुमच्या जीवनामध्ये कधीही नकारात्मकता धावत येणार नाही. कारण नकारात्मकता ही यात असेल त्यावेळी तिला सर्वात पहिले तुमच्या मनामध्ये असणाऱ्या सकारात्मक गोष्टी, सकारात्मक विचार यांचा प्रभाव त्यांवर पडतो आणि त्याही गोष्टी सकारात्मकतेमध्ये बुडून जातील. तुमचे जीवन हे तुमचे आहे. आता तुम्हाला ते कसे घडवायचे, कसे जगायचे आणि कोणत्या मार्गात व्यतीत करायचे हे तुमच्यासाठी आहे. कारण सर्वांसाठी सर्व मार्ग हे सारखेच आहेत आणि प्रत्येकाला देवाने संधी ही दिलेलीच आहे. मग आता तुम्हाला ठरवायचे आहे की संधीचे सोने करायचे आहे की त्याच संधीमध्ये तुमच्या जीवनाचा आनंद आजचा दिवस कसा व्यतीत होईल हे शोधून पुढे येणारे आयुष्य तिथेच व्यतीत करायचे आहे. अरे, तुमचा दृष्टिकोन सकारात्मक आहे तर जगाला बदलण्याचा तुम्ही प्रयत्न करत बसू नका. स्वतःला सर्वात पहिले बदलत राहा, नंतर तुमच्या घरातील माणसं बदलण्याचा प्रयत्न करा. माणसं बदलली तर तुमचं घर नक्कीच बदलेल आणि जेव्हा तुमचं घर तुम्ही बदलता तेव्हा तुम्हाला पाहून तुमचा आजूबाजूचा परिसरही बदलत जाईल. आणि एकदा तुम्ही अध्यात्मामध्ये गुंतला आहात तर सर्व त्याचा परिणाम अध्यात्मामध्ये तुम्हाला दिसून येतोच. फक्त सेवेत राहा, नामस्मरणाचा आधार घ्या. नामस्मरणात तुम्ही गुंतलात तर नामस्मरणाची शक्ती तुमच्यामध्ये ते बदल घडवून आणेल जे तुमच्यासाठी खूप योग्य आणि उपयुक्त असणार आहेत. ज्या व्यक्तीने स्वामीनामात भक्तीमध्ये गुंतवून आपल्या स्वतःच्या मनाला ठेवले आहे त्याचे मन कधीही नकारात्मक गोष्टीमध्ये गुंतणार नाही. आणि तुमच्यापुढे कितीही मोठ्या, कितीही मौल्यवान मध्यस्थ गोष्टी असतील तरीही तुमचे मन त्यामध्ये कधीही गुंतणार नाही, कारण त्या चिरकाल आहेत, त्या तुमच्या जीवनाला अज्ञातापासून दूर नेणार आहेत. या सर्व गोष्टीचे ज्ञान तुम्हाला स्वामीनाम देत असतं. भक्तीमध्ये इतका गोड रस तुम्हाला मिळेल की तुमच्या जीवनातील प्रत्येक संकट, प्रत्येक दुःख हे तुम्हाला काहीच परिणाम करणार नाहीत आणि तुम्ही स्वामींचे आणि स्वामी तुमचे होऊन जातील. विश्वास ठेवा, इथे आलेला प्रत्येक व्यक्ती स्वामीमय होऊन जातो. फक्त स्वामीमय होण्यासाठी सर्वात पहिले दोन पाऊल तुम्हाला स्वामींकडे टाकावे लागतील.
जेव्हा तुम्ही स्वामींकडे दोन पाऊल टाकून तुमच्या जीवनाचा भार स्वामींवरती सोपवत असता तेव्हा स्वामी अख्खी पावले, अख्खं आयुष्य तुमच्यासोबत घालवायला तयार आहेत. देवावर विश्वास ठेवलात तर देव कधीही तुमचा विश्वास तोडणार नाही. आणि स्वामी हा असा देव आहे जिथे तुमचा एकदा का हात त्यांनी धरला तर कधीही तुम्हाला एकटे पडण्याची गरज पडत नाही आणि कधीही दुःख तुमच्यापर्यंत पोहोचत नाहीत. कारण प्रत्येक दुःखाचा पालनहार, प्रत्येक दुःखाचा निराकर्ता तुमच्या सोबत आहे. तर दुःख आणि सुख हे सर्व काही तुमच्या जीवनात सारखे होऊन जायला वेळ लागत नाही. स्वामींकडे अशक्य असे काहीच नाही. अशक्य ते शक्य करणारे स्वामी तुमच्या सोबती, तुमच्या परिवारावर रक्षण करत त्यांच्या कृपा आशीर्वादाने राहत आहेत. त्यांचा प्रत्येक बदल तुमच्या जीवनात अशी संधी तयार करेल की जी संधी तुमच्या जीवनातील सर्वोत्तम आनंद बनून तुमचे कल्याण करेल, तुमच्या कल्याणामध्ये साथ देईल आणि तुमच्यासोबत संपूर्ण तुमच्या परिवाराचे रक्षण होईल. तुमच्या मुलाबाळाचे कर्तव्य हे वाढले जाईल आणि त्यांच्या जीवनात यश, सुख, समृद्धी, अफाट संपत्ती आणि जे काही आध्यात्मिक ज्ञान हवे आहे ते सर्व काही तुम्हाला स्वामी बहाल करतील. फक्त स्वामींचा आधार घ्या, स्वामींच्या चरणाशी स्वतःचे मस्तक लीन करा, स्वामींवर भक्ती करा, प्रेम करा, विश्वास ठेवा. बाकी सर्व काही देवावरती सोपवून द्या, कारण हा देव तुम्हाला फक्त भक्तीच्या जोरावर सर्वस्व मिळवून देण्याचा देव आहे. इथे भक्तीत तुम्हाला वशिला, मोबदला, पैसा या कुठल्याही गोष्टी चालत नाहीत. न्याय फक्त इथे होतो तो फक्त तुमच्या भक्तीचा, तुमच्या सेवेचा आणि तुम्ही मुखातून घेतलेल्या फुकटच्या नामाचा. त्यामुळे वेळ घालवू नका. संधी आणखीही गेलेली नाही. संधीचे सोने करा आणि आजच स्वामीनामाला सुरुवात करा. मग जग तुमचे आहे आणि तुमचे स्वामीही तुमचेच आहेत. धन्यवाद.